जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील पन्नास फूट डीपी रोड. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कोल्हापूर, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गास या महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेत जमिनी गमवाव्या लागणाऱ्या शेतकऱ्यांकडून जोरदार विरोध होतोय. हा महामार्ग केवळ ठेकेदार जगवण्यासाठी प्रस्तावित केला असून हजारो एकर बागायती शेतजमिनी शेतकऱ्यांना गमवाव्या लागणार आहेत. या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाच्या जवळूनच अनेक महामार्ग गेलेले असताना आणखी एक महामार्ग बागायती शेती उद्ध्वस्त करून तयार करण्यास संभाव्य बाधित शेतकरी मोठ्या प्रमाणात विरोध करतायत. या विरोधात कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात अनेक उग्र आंदोलने झाली आहेत. तर सोलापूर जिल्ह्यातून देखील हा शक्तीपीठ महामार्ग बार्शी, मोहोळ, पंढरपूर, सांगोला तालुक्यातील अनेक बागायती शेतीचं भूसंपादन करून पुढे नेला जाणार आहे. महसूल विभागाकडून या भूसंपादन प्रक्रियेची कार्यवाही प्रचंड विरोध असतानाही सुरू करण्यात आली. नुकतंच याबाबत पंढरपूर प्रांत कार्यालयात हरकतीचा सुनावणी देखील घेण्यात आली. बहुतांश शेतकऱ्यांनी लेखी हरकती नोंदवत या शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादन प्रक्रियेत जोरदार विरोध दर्शवलाय आणि शासन दखल घेईल अशीच त्यांची अपेक्षा असतानाच गुरुवार दिनांक पाच जून रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा ड्रीम प्रोजेक्ट असलेल्या समृद्धी महामार्गाच्या अखेरच्या टप्प्याचं लोकार्पण करण्यात आलं. यावेळी समृद्धी महामार्ग झाला, आता शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू होणार असं म्हणत शक्तीपीठ महामार्ग पूर्ण करण्याचा निर्धार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. त्यामुळे सोलापूर, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून जाणाऱ्या प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गासाठी हजारो शेतजमिनी संपादित केल्या जाणार आहेत. यावर जवळपास शिक्कामोर्तब झालंय. त्यामुळे एकीकडे भूसंपादन प्रक्रियेबाबत प्रशासकीय पातळीवर हरकती मागवल्या जात असतानाच अनेक शेतकरी संघटना, लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य शेतकरी विरोध करीत असतानाच दुसरीकडे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या शक्तीपीठ आग्रही असल्याचं दिसून येत आहे. पंढरपूर तालुक्यातील पुळूज, फुलचिंचोली, विटे, खरसोळी, आंबे, अनवली, कासेगाव, तपकिरी शेटफळ, खर्डी आदी भागातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार असल्यानं या प्रस्तावित महामार्गासाठी जमिनी देण्यास हरकती नोंदवणाऱ्या शेतकऱ्यांमध्ये मात्र चिंतेचं वातावरण निर्माण झालंय.